Audio Jungle.
दोघं फिरलं या बाई.
याच्यात रेकॉर्डिंग होते काय डोक्याची घास.
तर हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही? I hope मजेत असाल. तर फायनली आपण इंस्टाग्रामचं 500Kचं सेलिब्रेशन करून आलेलो आहोत आणि करून आल्यानंतर जस्ट आराम करायला बसलेलो. तर त्या आरामामध्ये आम्ही म्हणजे इंस्टाग्रामचं सेलिब्रेशनसाठी आम्ही थोडा छोटा DJ आणलेला होता तिकडे साऊंड म्हणजे गाणे वगैरे डान्स वगैरे करायला. तर तिकडे फार्म हाऊसला जाऊन बघितलं तर तिकडे DJ already होता. तर मग आपल्याला आणायची काही गरज नव्हती. मग तो DJ आता आम्ही घरी येतो, तो बघा आम्ही आता यूज कसा करतोय. तर बघा तुम्ही कसा वाटतो तुम्हाला व्लॉग, आता आम्ही काय यूज केला त्या DJचा आणि कसं चाललंय काय चाललंय, आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला व्लॉग. ठीक आहे, तर हे बघा काय चाललंय आता आमचं, बघतच राहा तुम्ही आता.
मी तुनी राजा रे सनम तू तू मना सनम रे सनम तू मना सनम रे जानम मी तुनी जानम रे राजा
हो सूर लाव.
有人，
मी तू ना राजा व राणी तू तू मनी राणी हो राजा मी तू ना राजा हो राणी तू तू मनी राणी.
माझ्याकडे अजून एक टॅलेंट आहे बघा. ए राजा, पुढचं ऐका, पुढचं आवाज वाढवलाय, पुढचं ऐका आता.
मी बी दिवानी तुनी वैनी आती सजना.
वा, अरे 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 अरे, क्या हुआ, क्या हुआ?
दाखव मला आवाज ऐकू.
अरे हुआ का पण ये तो बताय, किती मस्त सूर लागलेला होता.
पण आवाज बेसूर.
मी भी दिवानी. पुढे कुठे गेलते तुम्ही?
हो ते पोळीच्याला तुम्ही घ्या ना बोलायला.
हा, आम्ही माझा तर लई जरा सुंदर आवाज अजून. बघा माझ्या नवऱ्यामध्ये टॅलेंट किती आहे. बघितलं ना गाणे कसे बोलताय. आता व्हिडिओ चालू आहे, दुसरं गाणं घेतलंय आता ते.
आहे कधी सराव, आहे कधी सराव, तुला देव म्हणावं भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं भीमराव म्हणावं. भीमा भीमा भीमा.
हा पण नाश्ता थोडं आता बघायचं नंतर.
कॉन्सन्ट्रेट केलं जाय का ना बाहेर?
धरतीवरी त्यांना आसरा दिला.
त्यांचा चहाचा टाइम झालाय. चहा पिऊन झाल्यावर ते आम्ही परत येतो.
हे मराठीमध्ये कसं येईल?
ते चाय नाही ना अजून
हे इंग्लिशमध्ये येते रे.
एकदम मराठी सिलेक्ट कर ना.
पिले, तर थोडं कन्फ्युजन होतंय त्यांना.
अरे मराठी नाही.
कोणता ॲप असेल ना.
तो शो ऐसा ही बने रहेगा, तो आप बने रहिए व्लॉग में एंड तक देखिए हमारे गाने तो सुनते रहिए. अभी हमारा चाय का टाइम हो गया है. ठीक है, जरा रुको.
सळली तिची चाल तुरु तुरु, तिचे केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर भट भरली.
चाल चाल चाल.
जशी मावळ्यात उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
चाय पिऊन आले आता.
इसलिए मैं घर पे खाता भाई.
चलो बाहेर चाय बनाय, चलो बाहेर चाय बनाय ना.
इसके अंदर ये भी मस्त है.
हा.
ए, आवाज किधर से निकल रहा है?
सिंगर बैठे.
चाल.
म्युझिक एवढी मोठी.
अरे अरे
अरे बापरे,
धाव धाव.
बोला, म्युझिक गेली का तिची?
अरे भाऊ, काय बोलत आहे?
कन्फ्युज पडलेली आहे आपला.
अरे चाल तर एवढीच होती चाल.
इंग्लिश आ रहे. अरे इंग्लिश में आ रहा है, उनको मराठी में चाहिए.
अच्छा,
त्यांना
ते ते त्यांना ते गाणं लावायला लावलं ना, ते माझ्या प्रेमाच्या फुलं पाख, ते बरोबर बोलतील ते.
चल इंग्लिश.
थोडंसं आमच्या सिंगरला थोडा वेळ लागतोय चाय जिरण्यामध्ये, तर तुम्ही प्रतीक्षा करा, प्रतीक्षा करा.
नाही, आता थोडा नाश्ता करून घेऊ आपण.
मला काय वाटतंय की चहाने जरा त्यांना जमलं नाही तर आम्ही थोडा नाश्ता करतो.
नाश्ता करून घेऊ थोडा वेळ.
परत तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन गाणं घेऊन येतो, तर लगे रहो आप देखते रहे.
डोकं फिरलं या.
ओके, डोकं फिरलंय बघून जा.
नको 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 नको.
बघा बघा, आले वाटतं जोश यायला लागलाय वाटतं जरासा.
थोड्या वेळात काही क्षणात, काही क्षणामध्ये बघू.
बघूत आपण काही क्षणामध्ये डोकं फिरलंय. हा एक सॉन्ग अमोल त्रिभुवन हे जी गाणार आहेत.
हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या.
हाताला धरल्या येऊन
ओके, आता धरलंय हा, म्हणते लग्न ठरले. आता गाणं लागणार ना, तुम्ही थोडा फक्त कळ सोचा.
थोड्या वेळाने रिटर्न आपण.
खूप सुंदर असा गोंडस आवाज चालू होणार.
नाश्ता करून,
गोंडस.
आवाज बाहेर हे बंद कर, आवाज बाहेर होऊन सगळा.
नाश्ता करून ना.
दरवाजा बंद कर, लॉक कर.
कर.
ओके, येथे नाश्ता पण इकडे आलेला आहे. दर्जी बाबा घेऊन आले.
थोडस नाचा पण सर.
आता मुंडे मिंडे हॅलो.
बंद कर.
ना, बरोबर आहे. ए! ए!
डोकं फिरलं या बाई,
हॅलो
वाव, फोन आला, वा.
हॅलो, हा बोल ना.
सूर किधर जा रहा है उसकी माँ पे.
मी तुला थोड्या वेळाने फोन करून सांगतो 10 वाजेपर्यंत, ठीक आहे?
<laughs> परत काही क्षणांचा तुमचा म्हणजे
चल कोऑपरेटिव्ह कोऑपरेटिव्ह.
तू शहाणपणा करू नको.
मौल्यवान वेळ तुमचा वाया घालवल्याबद्दल सॉरी. परत गाणं चालू होण्यात Mic check होत होता, सॉरी मध्येच.
Mic check, mic check, mic check, 1 2 3 4.
स्टार्ट नाव.
अरे याच्यात रेकॉर्डिंग होते का डोक्याची काशी कर.
डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या.
आवाज आहे वा. DJ DJ DJ.
हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या.
ये ठुमका लगा. इतना सीरियस क्यों लिया?
क्या आवाज है छोरे, एक नंबर.
असं काय?
ये ओवाळणी दिला, ओवाळणी.
ओवाळणी दे, ओवाळणी ओवाळणी ओवाळणी.
ये क्यों रे?
हिला भरलं न्यार पिस, ही बाई दिस, हिला भरलं न्यार पिस, ही बाई दिस. साडी सोडून जर नेस, साडी सोडून जर नेस, इंडे घेऊन मोकळे केस, इंडे घेऊन मोकळे केस.
ए!
वार भरलं या अंगात, वार भरलं या, वार भरलं या अंगात, वार भरलं या.
ए!
हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं
भाई वे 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 वे
बाय बे बाय.
या.
जोश आला भाई, जोश आला आता लय.
मन नाही स्थिर, हिला राही नाना धीर, मन नाही स्थिर, हिला राही नाना धीर. नजरेचा मारते तीर, नजरेचा मारते तीर, हिची नजर ती भिरभिर, हिची नजर ती भिरभिर. भूताने घेरलं या हिला, भूताने घेरलं या, भूताने घेरलं या हिला, भूताने घेरलं या. हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणते लगीन ठरलं या.
वा.
अब इस पे फोकस करो भाई मी बजा रे भाई.
भाई जीजा के लिए करना पड़ रहा है.
काही सांगावी परवड झोपेतही बडबड, काही सांगावी परवड झोपेतही बडबड. आली घरातही धडपड, आली घरातही धडपड, बया झाली वर चढ, बया झाली वर चढ. कोंबडा हरलया जॉनीचा हरलया, कोंबडा हरलया जॉनीचा कोंबडा हरलया. हाताला धरलया म्हणते लगीन ठरलया, हाताला धरलया म्हणते लगीन ठरलया. डोकं फिरलया बैच डोकं फिरलया, डोकं फिरलया बैच डोकं फिरलया. हाताला धरलया म्हणते लगीन ठरलया, हाताला धरलया म्हणते लगीन ठरलया.
डीजे डीजे सुरू बघितलं लास्टला घर लावलं.
तर अशा प्रकारे आयुष्यातले जे आम्ही 15 मिनिटं वाया घालवलेत त्यांच्यासाठी मी मनापासून मनापासून सॉरी
ते जाते धंदे. सॉरी.
धन्यवाद. 1 2 3 4.
सॉरी म्हणते. तर
हा बोल.
नशीब गाण्यामध्ये कोणाचा
घरात.
दोन शब्द काय माझ्याकडं चार शब्द पण
अरे नाही आहे सध्या पैसे.
हो, आवाज कमी करा, तुमचा आवाज मोठा आहे.
बोलायला नाही आहे.
नाही ना, अरे हो पण नाहीये माझ्याकडे, होते पण खर्च झाले.
आवाज बघून मला जास्त भूक लागली.
तब तक हम नेक्स्ट टाइम
अरे हो, आता कोणाला तरी सांग मग, माझ्याकडे नाही.
अरे तो चपटा होऊन जाईल रे.
चपटा हो जाएगा.
आता हे किती
हा.
थांबलाय जेव.
गाणे चालतील आम्हाला काय माहिती नाही.
अरे खाऊन झाल्यावरती गाव ऐक.
आता चायची वेळ आमची झाली होती, आता आम्ही जेवणाची वेळ आहे आमची, आम्ही जेवून घेतो. आता डोकं फिरलं झालं तर आता नेक्स्ट टाइम रिमझिम पाणीमा वगैरे गाणे बघू आम्ही. तोपर्यंत तुमचा मूल्यवान वेळ तुम्ही वाचवून ठेवा आणि असेच
तू खाऊन घे आणि पूर्ण.
काही थोड्याच क्षणामध्ये येऊ आपण रिटर्न.
आणि आम्ही काही क्षणामध्ये रिटर्न येऊ.
तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्राचे स्वर सिंगले अमोल त्रिगुण.
तुम्ही पुढे जाऊ नका, बघत राहा, हा शो कंटिन्यू करा. सिंगर बोलताय की बस आता कार्यक्रम संपला. तर कसा वाटला आमचा आवाज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्ती चालूच ठेवायची यार आयुष्यामध्ये, अशा छोट्या छोट्या गोष्टी चांगलं वाटतं आयुष्य तसंच. तर तसंच काहीचं आमचं आयुष्य आहे. सो व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच मजेदार नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.